वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सावली वन परिक्षेत्रात येत असलेल्या गायडोंगरी बीटतील विरखलचक या गावातील भास्कर मारभते यांच्या नवीन घरात अस्वलीचे रात्रभर मुक्काम. सध्या पावसाचा जोर सर्वत्र असल्याने आश्रयासाठी आलेल्या अस्वलीने विरखलचक गावात शुक्रवारी रोजी रात्रीच्या सुमारास गावात येऊन झाडावर ठाण मांडले होते. गावकऱ्यांनी तिला हकलण्याचा प्रयत्न केला, परंतु पाणी आणि काळोख असल्याने गावकऱ्यांनी तिला हकलून लावण्यास अपयशी ठरलेत. अशातच पावसाचा जोर वाढू लागल्याने जवळच असलेल्या भास्कर मारभते यांच्या नवीन घरात अस्वलीने आश्रय घेतला व तिथेच रात्रभर मुक्काम ठोकला. मुख्य म्हणजे अस्वलीने त्याच घरात एका महिन्यात तीनदा आश्रय घेतला व शुक्रवार रोजी पावसाचा जोर वाढल्याने रात्रभर त्या घरातच आश्रय घेतला व शनिवार रोजी सकाळच्या सुमारास अस्वलीला बघण्याकरिता नागरिकांनी तोबा गर्दी केली. या घटनेची माहिती वन विभागाला होताच वन विभागाच्या चमूने त्या अस्वलीला घरात डांबून ठेवण्यात आले. त्यानंतर चंद्रपूर येथील रेस्क्यू टीमने येऊन अस्वलीला पकडण्यात शर्थीचे प्रयत्न केले व अथक प्रयत्नानंतर अस्वलीला बेशुद्ध करण्यास रेस्क्यू टीमला यश आले. मात्र या घटनेने वन्य प्राण्यांचं वस्ती आणि मानवी वस्ती यामध्ये सीमारेषा झपाट्याने कमी होताना दिसून येत आहेत. यामुळे नागरिकात कमालीची दहशत निर्माण झाली आहे. या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान विकास तरसे, सहाय्यक वनसंरक्षक, वन विभाग चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात सावलीचे वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे, चंद्रपूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी घनश्याम नायगमकर, परिवीक्षाधीन वनपरिक्षेत्र अधिकारी कुमार इंगळे, डॉक्टर कुंदन पोडशेलवार, व्याहाड क्षेत्र सहाय्यक अनंता राखुंडे, पाथरी क्षेत्र सहाय्यक एन बी पाटील, वनरक्षक एकनाथ खुडे, अविनाश नाणे, महादेव मुंडे, सुषमा मेश्राम, दिनकर कराड, भोला सोनेकर, वनमजूर घनश्याम बनसोड, अनिल भोयर, राजू गेडेकर, Atin Mankar, R R U team Chandrapur, P R T व वनमजूर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
आज या ठिकाणी विरखल येथे अस्वलीचं बऱ्याच एक दोन व- महिन्यापासून अतिक्रमण होतं. या भास्कर सोमाजी अ, भास्कर मारबते यांच्या इथे तीन अ, वेळा अस्वल आलेली होती. तर या ठिकाणी आज सर परतसुद्धा रात्रो विरखलच्या गावाजवळ आलेली होती, पण ते परत झाडावर चढली आणि परत त्यांच्या घरी आली. तरी याचं रेस्क्यू ऑपरेशन वन विभागाची टीम करत आहे. तरी आम्ही त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे वन विभाग आम्हाला सहकार्य करावं. आणि परत या आमच्या गावामध्ये वाघाचं बस्तान बरेच ठिकाणी आहे, तरी मी सर्व अ, वन विभागाला सांगू इच्छितो की त्यांनी आपण आम्हाला सहकार्य करून आम्हाला काही उपाययोजना आहेत, जसं आम्हाला लाईटाची व्यवस्था पाहिजे, फेन्सिंगची व्यवस्था पाहिजे, त्याचप्रमाणे काही आम्हाला लाठ्या पाहिजेत, तर त्याचं नियोजन करून द्यावं अशी मी वन विभागाला विनंती करतो. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.